मतदारसंघाचे निरीक्षक आदरणीय आमदार विकेजी, भाजपाचे जिल्ह्याचे अध्यक्ष राजेशजी सावंत, शिवसेनेचे नेते सुदेशजी मयेकर, भाजपाचे नेते विलासजी पाटणे, शिवसेनेचे तालुका प्रमुख बाबूशेठ मात, भाजपाचे तालुक्याचे अध्यक्ष विवेक सुर्वे, आमच्या अल्पसंख्याक समाजाचे नेते आणि RK केबलचे मालक रजाक शेठ काजी, शिरगावच्या सरपंच फरीदा बाबी काजी, अलिमिया काजी, कांचनताई नागवेकर, विनयाताई गावडे, रुपेश जाधव, अल्पसंख्याक समाजाचे शिवसेनेचे तालुक्याचे प्रमुख अल्ताफजी संगमेश्वरी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येनं उपस्थित दोन जिल्हा परिषद गटातील प्रमुख कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं राळेगावचे आमदार आदरणीय विखे साहेब या मतदारसंघाचे निरीक्षक म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत. काही दिवसापूर्वी तुमच्या लोकसभेचा निरीक्षक मी होतो, आज माझ्या मतदारसंघाचे निरीक्षक तुम्ही या ठिकाणी आलेले आहात. मला असं वाटतं की पुढचे 4-5 दिवस तुम्ही या मतदारसंघामध्ये राहणार आहात, पण शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, मनसे आणि सगळे मित्रपक्ष मिळून आम्ही सगळे कामाला लागलेलो आहोत. त्याच्यामुळे निरीक्षक साहेब, तुम्हाला अपेक्षित असलेला रिझल्ट या मतदारसंघातनं नक्की मिळेल, हा शब्द देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला देतो. आणि हा जो परिसर आहे, विशेषतः शिरगाव ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये आजची बैठक होते. व्यासपीठावर रजाक शेठ काजी आहेत, व्यासपीठावर फरीदा बाबी आहेत, आमच्या समोर ज्येष्ठ आमचे नेते अलिमिया काजी साहेब बसलेले आहेत, अल्ताफ संगमेश्वरी आहेत, रिजवान आहेत. हे सगळे मुस्लिम समाजाचे माझे सहकारी बांधव आज आमच्या खांद्याला खांदा लावून काम करतायत. आज मोठ्या संख्येनं महिला भगिनी देखील उपस्थित आहेत. आणि मला सांगताना आनंद होतो की शिरगाव ग्रामपंचायतीमध्ये किंवा दुसरा जिल्हा परिषद गट जो आहे मिरजोळा, त्या मिरजोळा ग्रामपंचायतीमध्ये MIDCच्या इतिहासात पहिल्यांदा शिरगाव ग्रामपंचायतीला 6 कोटी रुपये आणि मिरजोळे ग्रामपंचायतीला 5 कोटी रुपये रस्त्यासाठी आम्ही मंजूर केले आणि 11 कोटी रुपये या ग्रामपंचायतींना MIDCच्या माध्यमातून मिळण्याची इतिहासातली ही पहिली वेळ आहे. त्याच्यामुळे विकासात्मक कामाला निधी सरकारच्या माध्यमातून आम्ही दिलेला आहे. अल्पसंख्याक समाजाच्या अनेक मागण्या मान्य करण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न सरकारनं केलेला आहे. वक्फ बोर्डाचं ऑफिस जे आपली सगळ्यांची अस्मिता होती ते देखील रत्नागिरीमध्ये आता सुरू होत आहे. हजसाठी देखील जे काय आपल्या अडीअडचणी येतात त्याच्यासाठी नवी मुंबईला आपण कार्यालय निर्माण करतोय, कार्यालयाचं काम देखील सुरू झालंय. आणि मला आनंद वाटतो सांगताना की हजच्या जागेची मागणी ज्यावेळी मुस्लिम बांधवांकडनं कोकण पट्ट्यात झाली, अलिमिया काजी साहेब ऐका, तर ती जागा देताना देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा खारीचा वाटा होता, हे देखील मला या ठिकाणी नमूद केलं पाहिजे.
त्याच्यामुळे आपल्या पवित्र ठिकाणी हजला जाताना जी आपल्याला मुंबईला जाऊन अडचण निर्माण व्हायची ती पूर्ण करण्याचा निर्णय महायुतीच्या सरकारने घेतला. याचा अर्थ महायुतीचं सरकार जात पात धर्मभेद मानत नाही, तर प्रत्येक समाज आपला आहे, प्रत्येक धर्म आपला आहे आणि प्रत्येक समाजाचा आणि धर्माचा उद्धार झाला पाहिजे, विकासात्मक तो सुदृढ झाला पाहिजे, यासाठी आम्ही सगळे मिळून प्रामाणिकपणाचा प्रयत्न करतोय. आज मला असं वाटतं की व्यासपीठावरचे सगळेच नेते मंडळींना देखील एक समाधान असेल, या दोन जिल्हा परिषद गटातल्या प्रत्येक गावामध्ये विकासाची कामं झालेली आहेत. साखरतर असू दे, कासारवेली असू दे, केळी असू दे, मजगाव असू दे, मिरजोळ्यातलं कुठचंही गाव असू दे, या प्रत्येक गावात आम्ही सगळ्यांनी मिळून विकास कामं करण्याचा निर्णय घेतला आणि त्याला अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद जनतेचा आम्हाला मिळतोय. परंतु त्या प्रतिसादाचं रूपांतर हे मतामध्ये झालं पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी महायुतीच्या उमेदवाराला आशीर्वाद दिला पाहिजे. मगाशी देखील एका बैठकीमध्ये मी सांगितलं, मेळाव्यामध्ये मी सांगितलं की निवडणूक ग्रामपंचायतीची निवडणूक नाही, ही निवडणूक पंचायत समितीची निवडणूक नाही, ही निवडणूक लोकसभेची निवडणूक आहे. लोकसभेच्या निवडणुकीनंतर या देशाची सूत्र कोणाच्या व्यक्तीच्या हातामध्ये जाणार आहेत ही ठरवणारी ही निवडणूक आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण वर्तमानपत्र वाचतो, आपण सोशल मीडिया बघतो, आपण इलेक्ट्रॉनिक मीडिया बघतो, या प्रत्येक सर्वेमध्ये असं दिसलेलं आहे की 400 पेक्षा जास्त जागा जिंकून नरेंद्र मोदी पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान होणार आहेत. परंतु 400 मध्ये आपला देखील रत्नागिरीचा महायुतीचा उमेदवार असला पाहिजे, राणेसाहेब असले पाहिजेत, यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजेत. आज विशेषतः रजाक काजी व्यासपीठावर आहेत, अलिमियाजी तुम्ही आहात, आमचे साखरतरचे अनेक माझे मुस्लिम बांधव आहेत, अल्ताफ व्यासपीठावर आहे. ज्या पद्धतीनं घाणेरडा प्रचार मुस्लिम बांधवांमध्ये केला जातोय हा फक्त लोकसभेसाठी मर्यादित राहणार नाही, हा पुढच्या पंचायत समितीपर्यंत पोहोचणार आहे, पुढच्या ग्रामपंचायतीपर्यंत पोहोचणार आहे, पुढच्या विधानसभेपर्यंत पोहोचणार आहेत. पण ज्या लोकांनी धर्म जात कधी मानली नाही, जे तुमच्या समोर आज मतं मागायला आलेत, त्यांनी जातीपातीचं राजकारण कधी केलं नाही, अशा लोकांना बरोबर घेणं, त्यांचं समर्थन करणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आज मुस्लिम बांधवांमध्ये एक नको तो प्रचार केला जातोय. जो कायदा मागच्या 15 दिवसापूर्वी आचारसंहितेच्या अगोदर केला गेला, त्याच्यामुळे मुस्लिम बांधवांना कुठेतरी धोका निर्माण झालेला आहे अशी सांगण्याची व्यूहरचना समोरच्या लोकांनी केलेली आहे. परंतु मला मुस्लिम बांधवांना आणि भगिनींना एक विनंती करायची आहे की कधीही आम्ही मताचं राजकारण केलं नाही, परंतु जो कायदा झालेला आहे त्या कायद्याचा पूर्ण अभ्यास करणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. जसं आम्हाला राम मंदिराबद्दल अलीमिया काजी साहेब अभिमान आहे, तसं या रत्नागिरी शहरातल्या जामा मशिदीवर ज्यावेळी अडचण आली त्यावेळी ती सोडवणारा मी आणि भैया सामंतच होते, हे देखील कुणी विसरून उपयोगाचं नाही. रब्बानी मोहल्ल्यातल्या मशिदीवर ज्यावेळी अडचण निर्माण झाली ती देखील सोडवणारे आम्हीच होतो. त्याच्यामुळे जात पात धर्मभेद याच्या पलीकडे जाऊन आम्ही सगळे काम करतोय आणि म्हणून अपप्रचाराला कोणी बळी पडू नये ही देखील मला मनापासूनची आपल्याला विनंती करायची आहे. आज शिरगार बौद्धवाडीतले देखील माझे अनेक सहकारी या ठिकाणी आलेले आहेत, खेडशीतले आलेले आहेत, त्यांना देखील एक मला विनंती करायची आहे.
की आज आपल्यामध्ये देखील एक गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय, तो म्हणजे मोदींचं सरकार आल्यानंतर आम्ही संविधान बदलणार आहोत अशा पद्धतीचा एक गैरसमज प्रत्येक आंबेडकरवादी चळवळीतील वाड्यांमध्ये केला जातोय. पण या राज्याचा मंत्री म्हणून आणि या राज्याचा एक कार्यकर्ता म्हणून 14 एप्रिलला ज्यावेळी मी आंबेडकर जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या रत्नागिरी परिसरामध्ये उपस्थित होतो, तर मी स्वतः सांगितलेलं आहे की मोदी साहेब कधीही संविधान बदलणार नाहीत. संविधान बदलणारे काँग्रेसवाले होते, त्यांनी 80 वेळा घटना दुरुस्ती केली. आणि म्हणून आज आपल्याला आवश्यक असलेली बौद्ध विहाराची राज्य उत्पादन शुल्काची जमीन आदरणीय मंत्री शंभूराज देसाईंनी 17 गुंठे देण्याचा निर्णय केलेला आहे. पाली गावामध्ये ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली दीक्षा घेतली गेली, माझ्या सहकार्याने 1956 सालामध्ये जी दीक्षा घेतली त्या दीक्षाभूमीवर देखील स्मारक बांधण्याचं काम आम्ही सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. आणि महाराष्ट्रातलं परिपूर्ण असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन जर कुठे असेल तर 8 एकरमध्ये महाराष्ट्रातलं पहिलं, ज्याचं उद्घाटन चंद्रकांत हंडोरेंनी केलं होतं, ते देखील रत्नागिरीमध्ये आपण केलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की जातीपातीच्या पलीकडे जाऊन आम्ही सगळे काम करतो. आज महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, महिलांसाठी देखील आपण निर्णय घेतलेले आहेत. पण महिलांना जो एक निर्णय आवश्यक आहे, जो ग्रामीण भागातील महिलांना तिकीट निम्म केलेला आहे, त्याचा फायदा मिरजोळ्यातल्या आणि शिरगावातल्या महिलांना होत नाही. पण राज्याचा मंत्री म्हणून मी आपल्याला शब्द देतो, आचारसंहिता आड आली म्हणून तो निर्णय झाला नाही, परंतु आचारसंहितेनंतर 8 दिवसाच्या आत ज्या ज्या ठिकाणी सिटी बस जाते आणि ज्या ज्या सिटी बसमधनं माझ्या ग्रामीण भागातल्या महिला येतात त्या त्या महिलांना देखील तिकीट 50% करण्याचा निर्णय आचारसंहितेच्या अगोदर एकनाथ शिंदेंनी घेतलेला आहे आणि त्याची अंमलबजावणी या आचारसंहितेनंतर नक्की होणार आहे. आणि म्हणून ज्या काही विकासात्मक गोष्टी आहेत ते करण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न आम्ही सगळे मिळून करतोय. मला मध्ये एक निवेदन मिळालं की नॅशनल हायवेच्या कामामुळं आम्हाला अडचण निर्माण होते. मला आपल्या सगळ्यांना एक विनंती करायची आहे की ज्यावेळी शहराचा विकास होत असतो, ज्यावेळी आपल्या जिल्ह्याचा विकास होत असतो, आज 4 पदरी रस्ता रत्नागिरी शहरामध्ये होणार आहे. ठीक आहे, आज कदाचित 15 मिनिटं आपल्याला लागत असतील हातखंब्याला जायला, परंतु ज्यावेळी नॅशनल हायवेचं काम सुरू होईल, ज्यावेळी नॅशनल हायवे होईल, त्यावेळी आपण 5 मिनिटांमध्ये साळवी स्टॉपवरनं हातखंब्यामध्ये जाणार आहोत. यासाठी त्या रस्त्याचं काम आपल्याला महत्वाचं आहे. अनेक रस्त्याची कामं, काल मला शिरगावचे ग्रामपंचायतीचे सदस्य भेटले होते, त्यांनी देखील सांगितले काही ठिकाणी 50-100 मीटरचे रस्ते शिल्लक राहिलेले आहेत, ते देखील पावसाळ्याच्या अगोदर पूर्ण होणार आहेत. पण शिरगाव वासियांनी, मिरजोळा वासियांनी हा देखील विचार केला पाहिजे की आजपर्यंत आपण सार्वजनिक बांधकाम विभागाचे पैसे घेऊन रस्ते करत होतो, आजपर्यंत आपण जिल्हा परिषदेचे पैसे घेऊन रस्ते करत होतो, परंतु आज MIDC चे पैसे घेऊन रस्ते करण्याची पहिली वेळ आहे आणि ते कोणी जर दिले असतील तर आम्ही दोघांनी पाठपुरावा केल्यामुळं आज या तालुक्यासाठी जवळजवळ 50 कोटी रुपये MIDC मधून रस्त्यांसाठी आपण मंजूर केलेले आहेत.
आणि आज देखील काही लोकांनी माझ्याकडे भयांकडे काही प्रश्न मांडलेले आहेत. मी शब्द देतो त्या MIDC खात्याचा मंत्री म्हणून जे काही त्या जमीन मालकांचे प्रश्न असतील ते देखील आचारसंहिता संपल्यानंतर पुढच्या 15 दिवसामध्ये सोडवले जातील. परंतु त्या स्टरलाइटच्या जागेवर एक ऐतिहासिक निर्णय एकनाथजी शिंदे आणि देवेंद्रजींनी घेतला, तो म्हणजे या महाराष्ट्रामध्ये जे 5 डिफेन्स क्लस्टर झालेले आहेत त्याच्यातला एक नागपूरला आहे, दुसरा शिर्डीला आहे, तिसरा नाशिकला आहे, चौथा पुण्याला आहे आणि पाचवा जो डिफेन्स क्लस्टर कुठे होतोय तर तो आपल्या स्टरलाइटच्या जागेवर होतोय, जेणेकरून आपल्या परिसरातल्या मुलांना आता रोजगार मिळणार आहे. त्या रोजगारासाठी तुम्हाला मुंबईला जायची आवश्यकता नाही. आणि डिफेन्स क्लस्टर म्हणजे काय होणार आहे की समुद्रावरनं मारा करणारी जी शस्त्र आहेत ज्याच्यासाठी समुद्राचा बेस लागतो तो रत्नागिरीला असल्यामुळं समुद्रावरून मारा करणारी शस्त्र पुढच्या वर्षीपासून कुठे बनवली जाणार आहेत तर ती अलीमिया काजी साहेब आपल्या रत्नागिरीमध्ये बनवली जाणार आहेत. हे राज्याच्या दृष्टीनं, संरक्षणाच्या दृष्टीनं आणि आपल्या रत्नागिरीच्या दृष्टीनं अभिमानाची बाब आहे. या सगळ्या लोकांच्या हातामध्ये असणारी शस्त्र आता आपल्याला रत्नागिरीमध्ये बनवायची आहेत. आणि म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र येऊन महायुतीचे उमेदवार राणे साहेबांना मतदान केलं पाहिजे, कमळ या निशाणीवर मतदान केलं पाहिजे, एवढीच विनंती करण्यासाठी आजच्या या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. आणि आजचं व्यासपीठ बघता आपण सगळे समज गैरसमज बाजूला ठेवून येणाऱ्या 7 तारखेला कमळासमोरचं बटन दाबून राणे साहेबांना फार मोठं मताधिक्य मिळवून द्याल एवढी खात्री या ठिकाणी बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.